नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आशिया खंडातील सर्वात श्रीमंत गाव माहीत आहे का तुम्हाला? देशातील सर्वात श्रीमंत लोकांची नावे नक्कीच माहिती असतील. उद्योगपती मुकेश अंबानी आणि गौतम अदानी यांचे नावे यात पहिली येतात. पण आशिया खंडातील सर्वात श्रीमंत गाव माहीत आहे का? नव्याण्णव टक्के लोकांना याचं उत्तर येत नाही. गुजरातमधील भुजमधील माधापूर या छोट्याशा गावाला आशियातील सर्वात श्रीमंत गाव म्हटलं जातं. या गावाची लोकसंख्या केवळ बत्तीस हजार आहे, पण येथे सात हजार कोटीहून अधिक मुदत ठेवी आहे. या विक्रमाला भारत सरकारने मान्यता दिली आहे. माधापूरच्या श्रीमंतीचे रहस्य तेथील अनिवासी भारतीय अर्थात एन आर आय समुदाय आहे, जे गावाच्या लोकसंख्येच्या सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट आहेत. ते अनिवासी भारतीय प्रामुख्याने Africa, American, Britain, Canada, Australia आणि न्यूझीलंडमध्ये स्थायिक झाले आहेत. तेथूनच त्यांच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात हा पैसा येतो. माधापूरमध्ये बॅ पैसा फक्त बँक खात्यामध्ये पडून नाही, तर पैशातून गाव विकासाचे मॉडेल बनले आहेत. तेथे चांगले रस्ते, तलाव, शाळा, महाविद्यालये, आरोग्य केंद्रे आणि मंदिरेसुद्धा बांधली आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आणि ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.